वरचं का नाही टाकलं का? हे दत्त मंदिर आहे. म्हणजे त्यांनी त्यांचाच आवाज टाकायचा होता. त्यांचाच आवाज टाकायचा होता कंपनीचा, MK न्यूजचा. Scanning, scanning, scanning.
ओम नमः शिवाय. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर, सिद्धिबाग, अहिल्यानगर येथे आज महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन सर्व श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ, जंगूबाई तालीम ट्रस्ट तसेच श्री सिद्धेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडत असतो. आणि मी सर्व शिवभक्तांना एक आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी श्री सिद्धेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार आपण या ठिकाणी चालू केला आहे, तरी सर्व शिवभक्तांनी सरळ हाताने यासाठी मदत करावी. ओम नमः शिवाय.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.